नांदेड शहर तसेच ग्रामीण भागामध्ये गांजा, डोडा ह्या जे एन डी पी एस ॲक्टाप्रमाणे गुन्हे आहे याच्यामधील आरोपीची माहिती काढून, गुन्हेगाराची माहिती काढून त्याच्यात कारवाई करण्याबद्दल आदेशित झाले होते. त्याप्रमाणे एल सी बीचे ए पी I Shekade आणि त्यांची टीम आम्ही ह्या गुन्हेगाराची माहिती काढून कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांना नेमण्यात आले होतं त्यांच्या पथकाला. तर त्यांनी गोपनीय माहिती काढली असता आज दुपारी त्यांना माहिती मिळाली की आरोपी अहमद खान पिता अनवर खान हा अठ्ठावीस वर्ष राहणारा गंगानगर टाय टायर बोर्ड नांदेड हा त्याच्या घरामध्ये गांजा असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही <clears throat> राजपत्रित अधिकारी श्री डांगे सर, नायब तहसीलदार नांदेड, प इतर शासकीय पंच यांच्यासमक्ष आम्ही यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन छापा मारला असता तर त्यांच्या घरामध्ये एकूण चोवीस पॉईंट सिक्स्टी वन किलो गांजा हा पूर्ण पॅक केलेला मिळून आला आणि तो त्याप्रमाणे आम्ही स सर्व पंचासमक्ष जप्तीची कारवाई केली आणि तो एकूण मुद्देमाल चार लाख ब्याण्णव हजार दोनशे रुपयाचा एकूण मुद्देमाल आहे आणि त्याप्रमाणे आम्ही पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे या सदर एक आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, हे कुठून आणत होते काय?
सध्या तर प्राथमिक आम्ही त्यांची माहिती घेतली असता तो निजामवरून निजामाबाद येथून आणल्याची माहिती आहे, पण त्याला नक्की अजून माहीत नाही की तो म्हणजे कुठून हे घेतलेला आहे. तर याच्यामध्ये इतरही आरोपी असण्याची शक्यता आहे, तर त्यांची सखोल चौकशी चौकशी करून त्यामध्ये आरोपी वाढवण्यात येईल.
सर, याच्या अगोदर आपण अनेक कारवाई केलेली आहे. या अशीच कारवाई या गुन्हेगारांवर आळा बसण्यासाठी आपण काय भूमिका घेणार का गांजाची त्यांच्या
नांदेड शहरामध्ये यापूर्वी पण गांजा असू द्या किंवा डोडा याच्यावर आपण कारवाई केलेली आहे आणि यामध्ये आपण बरेच आरोपी जेलमध्ये आहे त्याच्यामध्ये. आणि ह्या पण आरोपी जो आहे याची आई पण आईवर पण याच्या अगोदर गुन्हे दाखल होते. ते आईला पण सध्या तेलंगणा पोलिसांनी अटक केलेली आहे, ती पण जेलमध्ये आहे आणि तिच्यावर याच्या अगोदरचे पण तीन गुन्हे आमच्याकडं नांदेड जिल्ह्यामध्ये पेंडिंग आहेत. त्याच्यामध्ये आपण प्रोड्यूस वॉरंट घेऊन आणि ह्याला आपण त्यांच्यावर पण कारवाई करणार आहोत.